तर राज्यात आजमध्ये 3 तारखेपासून तर राज्यामध्ये 9 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. सगळं राज्यभर काही पाऊस पडणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात पाऊस पडणार आहे, फक्त राज्यात पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात आणि मराठवाड्यात म्हणजे तुरळक ठिकाणी कुठंतरी बारीक बारीक थेंब येणार आहेत, म्हणजे मोठा काही एवढा पाऊस नाही, त्याच्यामुळे घाबरायची गरज नाही. पण विदर्भामध्ये म्हणजे घाटाच्या खाली, बुलढाणा जिल्ह्याच्या घाटाच्या खाली, तिकडं अमरावती, परतवाडा, वर्धा, नागपूर त्या भागामध्ये मात्र चांगला पाऊस पडणार आहे. त्या
कोकण, मध्य महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे आणि नंदुरबारमध्ये शुक्रवार आणि शनिवारी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार नैऋत्य अरबी समुद्रावर कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. उत्तरेकडून येणारे थंड वारे आणि आग्नेय दिशेकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांचा वेग मध्य भारतात संयोग होऊन मध्य भारत, उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव आणि नंदुरबारमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर दक्षिणेकडून बाष्पयुक्त वारे येत असल्यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दरम्यान स्कायमेट हवामान अहवालानुसार आज उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर छत्तीसगड, महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर काही भागात गारपीट होण्याचा देखील अंदाज आहे. लक्षद्वीपमध्येही काही ठिकाणी मुसळधार पावसासह हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो.